हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, संडे स्पेशल ब्लॉग आहे. आणि संडे म्हटल्यावर तुम्ही म्हणसाल माझ्या पाठीमागचे ब्लॉग बघून की आज पण नॉनव्हेज वगैरे मटण वगैरे आहे का? तर नाही. तर आज का नाही त्याचं कारण म्हणजे आता आपला आजपासून श्रावण मास चालू झालेला आहे आणि त्याच्यामुळे श्रावणात वगैरे मटण वगैरे खात नाही आहे. त्याच्यामुळे आज संडे, मग संडेला काय स्पेशल बनवायचं, त्यामुळे चला मी आज दाखवते तुम्हाला काय बनवणार आहे. तर मी झणझणीत अशी कोल्हापुरी स्टाईलची मिसळ बनवणार आहे. ब्लॉग कंटिन्यू करा, रेसिपी पण बघा. आणि तुम्ही श्रावण महिना पाळता का, मग संडे स्पेशल काय बनवता तेही कमेंट करा, सांगा. ब्लॉग पूर्ण बघा. तर चला, तर हे बघा, मिसळ म्हटले की मेन आपली मटकी येते. आणि बघा मटकीला असे छान असे मोड आलेले आहेत. तर हे मोड येण्याचे प्रकार तुम्हाला माहिती असेल. तर मी काल सकाळी मटकी भिजत ठेवली होती आणि रात्री याला बांधून ठेवून असे मोड आलेले आहेत, छान असे मोड आलेले आहेत. आणि इकडे बघा, चला रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी कढईत दोन मग तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला नंतर टाकायचं आहे, फक्त मी इथे मट मटकी थोडीशी शिजवून घेत आहे, त्यासाठी दोनच मग मी तेल टाकले आणि तेल मस्त असं तापलेलं आहे. तर मी थोडंसं कांदा टाक कांदा आपल्याला अजून लागणार आहे, पण मी तुम्ही मटकी शिजवताना कांदा घालूही शकता आणि नाही स्किपही करू शकता. मी थोडासा टाकते आहे, कारण नंतरही आपल्याला कांद्याचा वापर करायचा आहे. आणि मिसळमध्ये कांदा मटकी जास्त असेल तेवढी मिसळ छान होते. तर गोल्डन कलर येऊपर्यंत कांदा परतून घ्यायचा. कांदा भाजून झाल्यावर मी अशी मटकी टाकून घेतले आणि दहा मिनटं एक शिजवून घेतली तरी तुम्ही बस होते मटकी. तुम्ही कुकरला एखादी शिट्टीही लावून घेऊ शकता, पण मी कुकरला न लावता थोडीशी दहा मिनटं अशीच शिजवून घेणार आहे. तर इथे बघा, मी तुम्हाला जेवढं हवं तेवढं पाणी वगैरे तुम्ही घेऊ शकता. अजून याला उकळी वगैरे नाहीच फुटली. दहा मिनटे तुम्ही असं वाफवून घ्या आणि <clears throat> छान असं दिसेल ते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, तुमच्या घरात किती माणसं खाणार आहेत त्याच्यावरून. तर तुम्ही इकडे बघू शकता, मी कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ते आपलं घरचंच लाल तिखट आहे, थोडंसं बेसन घेतलेलं आहे आणि ते मसाले घेतलेले आहेत. इकडे थोडंसं सुकं खोबरं आणि कोथिंबीर, लसूणच्या पाकळ्या, अद्रक असं बारीक केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. असं असं हे मी मटकी शिजेपर्यंत मसाला रेडी केलेला आहे. बेसन तुम्हाला हवं असेल तर घाला, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि बघा मटकी अशी उकळायला लागलेली आहे. असं तुम्ही मी दहा ते बारा मिनटं झाली माझे हे करून, आणि तुम्ही बघू पण शकता असं मटकी.
हे बघा, असं डाळ झाले छान असे हे झालेले आहे. तुम्ही तुम्हाला जास्त शिजलेले हवे असेल तर तुम्ही पंधरा मिनटंही करू शकता किंवा झटपट तयार करायचे असेल तर एक कुकरला एक शिट्टी घालू शकता. मी याच्यावरती ताट झाकलेलं, मी आत्ता काढलेलं आहे. कोणत्याही पद भाजी वगैरे काही असं बनवताना त्याच्यात तुम्ही जर झाकण झाकलं तर ते लवकर शिजतं, गॅसची बचत होते आणि उकळी वगैरे तसं लवकर येते. चला आता मी फोडणी घालून घेते, ते तुम्हाला दाखवते. असे तेल वगैरे टाकून आणि <clears throat> फोडणीला पण मी थोडासा कांदा टाकलेला. अशा पद्धतीने मी असं मस्त हे धरून घेतलं आहे तर्री करण्यासाठी. आणि मगाशी मी तुम्हाला हा मसाला दाखवायचे विसरून गेले मिसळीचा, तर बघा तुम्ही हा स्पेशल मसाला आहे सुहाना. तर चला पाच मिनटं हा मी परतून घेतलेला आहे असं तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता असं बारीक असं तेल सुटलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता याला उकळी फुटायला लागलेली आहे आणि कट तुम्ही बघू शकता किती छान असं कट आलेलं आहे.
भेटतच नाही तो जुने आता नऊ म्हणजे आठ किती जातील सांगा मला दोन तीन लाख. हम्म?
या मिसळची खास म्हणजे खास असे कट असते, कट वरून सगळं असते.
नाही नाही नाही, प्रेस नाही, आता फोन बंद केला मी कालपासून बघत नाही.
हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा
हा, ते तेच चालू आहे आता आमचा प्रश्न याचा तेच म्हणलं.
हे तुम्हाला इथे दिसते.
आता उगाच आता आपण लय फोन लावायचा नाही. हम्म?
तुम्ही हे उकळून झाल्यानंतर असं जर थोडंसं पाच दहा मिनटं उकळून झाल्यानंतर एवढं भारी आता ह्याला टेक्स्चर येते.
घेत नाही ते. आणि हजार पाचशेला चालते.
थोडीशी मी वरून कोथिंबीर टाकते.
नाही, त्याला सांगितले फायनल साडेतीनच सांगितले मी. साडेतीनच्या वर नाही जमत म्हणून सांगितले डायरेक्ट. हा, तेजी फूट म्हणजे बघा काय आपण घेतलं तरी पण आपण जरा आणायचं म्हणलं तर पाच दहा हजार खर्च करणारच आहे.
तर मी पाच पाच दहा मिनटं परत मी आज पाच मिनटं त्याला मंद आचेवरती उकळी फुटू देणार आहे, कारण त्याचं पूर्ण मसाले वगैरे त्याला मटकीला लागले पाहिजेत.
हा, एक कवर आहे, कवर पैसे जाते जाते. त्यामुळं साडेतीन त्याला सांगितले फायनल. ते म्हणलं घ्यायचं असेल तर घे, नसेल तर राहू म्हणून सांगितलं, त्याला सांगितले.
नंतर
नाही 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 नाही, फोन फोन मी का कालच त्याला.
तर गाईज ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या तुम्ही मिसळपाव खायला आणि तुम्ही संडे स्पेशल काय बनवलं आहे ते कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.